माझे सर्व खेड्यापाड्यातील जनता, शेतकरी, शेतमजूर या सर्वांना नम्र विनंती की आणखी काही दिवस पाऊस सांगितला आहे. पेपरमध्ये आकाशातील वीज अंगावर कोसळून मरण पावल्याच्या बातम्या येत आहेत. म्हणून या बाबतीत मोबाईलवर जे ॲप असतात वीज पडण्याच्या शक्यतेचे, तसेच जिल्हा जिल्हा कचेरीचे मार्गदर्शन असते, की जिथून कुठून मार्गदर्शन असते त्याप्रमाणे वागून स्वतःचा आणि स्वतःच्या जनावरांचा जीव वाचवा. तसेच ह्या बाबतीमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकले आहेत, लिखाण केलं आहे, पुस्तकही आहे. असो, myself Ramdas Khandagale. Be careful. Thank you.